मच्छिंद्र दादा आलेले आहेत. हाय मच्छिंद्र दादा. सरलाताई आले आहेत. गौतम दादा लांबूनच जय भीम म्हणतात. सरलाताई जय भीम दादा आले. सरलाताई या या. एकच साहेब बाबासाहेब. सरलाताई मी बघितलं तुम्हाला, कुठे होतात तुम्ही? धन्यवाद, स्वागत आहे लाईव्हवर. 3 नंबर लाईक डन. धन्यवाद सरलाताई. नमस्कार हो अनिल दादा, जय मल्हार. जय मल्हार दादा, स्वागत आहे. लाईक डन हो अनिल दादा, जय मल्हार, जय मल्हार. मच्छिंद्र भाऊ जय जय भगवान म्हणतायत. मैदान मारे दादा, स्वागत आहे लाईव्हवर. अनिल भाऊ राम राम आणि शुभरात्री म्हणतायत. मैदान मारे दादा. लांबून जय भीम. हो का गौतम दादा? अनिल भाऊ राम राम आणि शुभरात्री म्हणतायत. लाईक डन अनिल दादा, धन्यवाद. अनिल भाऊ राम राम शुभरात्री म्हणतायत. लावून का जय भीम ताई. गौतम दादा म्हणतायत हो दादा तुम्हाला मेसेज करणार होते, तुम्ही तेथे होतो ना, मग 5 मिनटं दिली. ओके. बाजीराव दादा जय भगवान आणि राम राम हो राम हो. सरलाताई क्रांतिकारी जय भीम आणि दादाला जय भीम. लाईक डन गौतम दा आणि अनिल दादासाठी 5 नंबर. ओके ओके गणेश दादा, मच्छिंद्र दादा धन्यवाद. सरलाताई धन्यवाद सर्वांचे. काय दादा तुम्हाला मेसेज करणार होते, तुम्ही तिथे होते, 5 मिनटं दिले. नाही नाही, काय हरकत नाही सरलाताई, मी असंच बोलते तुम्हाला मस्करीत. सरलाताई क्रांतिकारी जय भीम.
अजून तर लाईव्ह झाली नाही.
धन्यवाद. राजकमल दादा आलेले आहेत. लाईक डन, धन्यवाद. जय भीम दादा, नमस्कार. मच्छिंद्र दादा म्हणतात सरलाताई नमस्कार. गौतम दादा नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. राजकुमार दादा, गौतम दादा म्हणतात हे बघा कसे आहात. विनी लांबून जय भीम करता भावा का रुसतात बहिणी कळत नाही. <laughs> गौतम दादा परत चालू झालं का? आमचा भाऊचा पॅटर्न आहे, बहीण भाऊचा पॅटर्न आहे. कोणी आले नाही की लांब लांब आणि उशिरा आले तरी एक ताई किंवा एक दादा असे बोलतात आम्ही. हो सरला ताई, बरोबर आहे. रस प्यायला ये म्हणलं माया आहे. मच्छिंद्र दादा म्हणतायत. ओके, लाईक डन, धन्यवाद राजकमल दादा. मामा तुम्ही लाईव्ह बंद करून परत चालू केली का? हो ताई, थोडं बंद पडली लाईव्ह, माझ्याकडून बटन हे दाबलं चुकून, परत लाईव्ह चालू केली. भाची ताई स्वागत आहे लाईव्हवर. सगळे चांगले दादा, जय भीम. लाईक डन, 7 न दोनदा 7 नंबर. ओके.